मिरज तालुक्यातील मंदिरांवर चोरट्यांचा डल्ला सुरूच. लक्ष्मीवाडी येथे मंदिरात दान पेटीसह लाखांचे दागिने लंपास. SANGLI च्या मिरज तालुक्यातल्या मंदिरांवर चोरट्यांचा डल्ला सुरू आहे. आरगनंतर लक्ष्मीवाडी येथे महालक्ष्मी मंदिरामध्ये चोरीचा प्रकार घडलेला आहे आणि चोरट्यांनी मंदिरातील देवीच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिन्यांसह दानपेटी लंपास केली आहे. चोरीनंतर चोरट्यांनी दानपेटी फोडून त्यातील पैसे काढून दानपेटी गावातल्या ओढ्यामध्ये फेकून दिली आहे. तर अडीच तोळे सोने आणि दो दोन किलो चांदीचं दागिने चोरून नेलेले आहेत. त्याबरोबरच चोरीच्या वेळी मंदिर परिसरातील सी सी टी व्हीचा डी व्ही आर देखील चोरट्यांनी लंपास केलेला आहे आणि सकाळी चोरीचा प्रकार उघडकीस आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली आहे आणि या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलेला आहे आणि काही दिवसांपूर्वी गावानजीक असणाऱ्या आरगमध्ये पद्मावती मंदिरात चोरीचा प्रकार घडलेला होता. त्या पाठोपाठ लक्ष्मीवाडी येथे घडलेल्या चोरीच्या प्रकारामुळे तालुक्यातील गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
पहाटेच्या रात्री महालक्ष्मी मंदिरचे महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी व आरग या येथे अ, चोरी झाली असून जवळजवळ अडीच ते तीन तोळे सोने आणि दोन किलो चांदीच्या आसपास तसेच दानपेटी देखील येथून चोरीस गेलेली आहे. तसंच सी सी टी व्हीचे फुटेज, सी सी टी व्हीचे डिवायर देखील चोरीस ने घेऊन गेलेले आहेत. तर अ, आजची जी चोरी झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय दुःख सर्वच अ, महालक्ष्मी मंदिरच्या भाविक भक्तांची दुःखद बातमी आहे. तर अ, याच्यासाठी पोलीस यंत्रणा सकाळपासून कार्यरत आहे. एल सी बी पोलीस यंत्रणा, त्याच्यानंतर श्वान पथक, सर्वच यंत्रणा इथं चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. त्यांना सर्वच नागरिकांना विनंती करतो की त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावे व जवळच आपल्या लक्ष्मीवाडी गावातील कुठेतरी काहीतरी सुगाव लागला असेल तर त्यांनी प्रत्येकाने, नागरिकांनी किंवा शेतकऱ्यांनी जर काहीतरी मिळालं तर लगेच पोलिसांशी संपर्क साधून त्यांना अ, माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.